सगळं काम आवरलं आता घरचं, कपडे भांडे सगळं घासून झाले माझं. आता लेकरं आणायला जायचे मला शाळेत. आज माझ्याकडे ड्युटी दिली आज साहेबांनी आमच्या, शाळेत जा म्हणून लेकरं आणायला. आता मी चालले शाळेत. उरकून सगळे कपडे बिपडे धुवून झाले, आता मी चालले शाळेत. दराजा लावून घेते आणि जाते गेट लावून शाळेत. आता घेतला दराजा लावून बी. आता आता दराजा लावलाय, आता हे गेट लावते आणि जाते बघा शाळेत. लेकरं घेऊन येते आता. चिखल झालाय, गाडी काही येत नाही दारात. आता मला लेकरं आणायचं काम लावून दिले. खाटावर बसल्या बाई शाळ्या मस्त आरामात. ट्रे शाळ्या बघा किती मस्त बसल्यात. माणसाला बसायला जागा नाही इथं आणि शाळ्या बसल्यात खाटावर. इतका चिखल झाला, ह्या चिखलातून तिकडे जायचं आता मला लेकरं आणायला. हा, शाळेतून घेऊन यायचे. आज साहेबाला सुट्टी नाही आमच्या. चला म्हणलं आता आपली ड्युटी आपण जावा म्हणलं आता. आज आज माझ्याकडे ड्युटी दिली लेकरांची शाळेत आणायची. मी चालले आता. शाळ्या बांधून टाकल्या, आता शाळेतून घेऊन येईन मग शाळेत सोडीन. आता लेकरं घेऊन आले तवर नाही सोडीत आता मी. चालले म्हणलं शाळेत मी लेकरं आणाय आता ग. कसं चालले बघा मी उड्या मारीत आता बघा ते पेंट किंवा टुन्नुक टुन्नुक बेंड का उड्या मारते तशी. जागा नाही चालायला पण चालायला लागते तसंच. कुठं उडी मारू? अरे बापरे, हा का हे पाणी कसं हे घाण. इतक्या उड्या मारीत मारीत त्यांना आटून. अरे राम राम, हे कसा चिखल आहे आमच्या, मज्जा लय भारी चिखलाची. आता बघू शाळेत लय दिवसात चालले मी शाळा उघडल्यापासून. आता शिक आता काय झालं असेल तर हो शाळेमध्ये बी कसं चला येत आहे का नाही हे बी माहीत नाही रस्त्याने. आता शाळा उघडल्यापासून आज चालले मी शाळेत. पहिल्या दिवशी गेले त्याच्या आज चालले. मग म्हणतो पाऊस नव्हता एवढा म्हणून गाडीवर लेकरं घेऊन येत होती. आज आता घेऊन येणार गाड्या येणार तिकडं तर. आता आज कळन कसं वातावरण रस्त्याचं तर बघून सांगता येईन. रस्ता असा असा आहे, तुम्हाला पुढं पुढं दाखवते बघा कसा रस्ता आहे. आता रस्त्यात आमच्या क घरन ते हां कसे घाण आहे, चला येत नाही तरी आम्ही तसंच चलतो थोडे. आणि कोण कोण चालतं बरं असे रस्त्याने कमेंट म्हणून सांगा बरं का आम्हाला नक्की. बाबा बीडची पब्लिक कशी भारी आहे इकडे आमच्या बीडला. रस्ते नाही तर चालायला. अयो कसे यायचे लेकरांच्या शाळेत, आई कसं जायचं? इतकं पाणी, ह्या पाण्यातून ये जाय करायची लेकरांनी. कशी शाळा व्हायची लेकरांची? इतक्या घाण पाणी, साचलेलं पाणी निघन आता. अशा नद्या भरभर चालल्या, मग कसं जायचं हे पाण्यातून?
लेकरं तीन उड्या हानी चालायला लागायले मा. रस्ते पण नाही तर रस्त्याने यावा तिकडून चिखल, इकडून यावा इकडं पाणी, यावा तरी कसे आणि जावं तरी कसं. अरे बाप आले बाई कस तरी लेकरं तर यायला लागीच नाही इकडं. डबडब पाणी करते त्या पाण्यातून लेकरं न्यायचे यायचे घेऊन, कसंच घेऊन यावं लेकरांना. अयो काय बाई रस्ता आहे ग मा, कसं यावं आणि कसं जावं घेऊन लेकरांना. आजच्या दिवस शाळेत लावला, आता उद्या दोन तीन दिवस लावतच नाही मी शाळेत. पाणी नीट होसतं वाळूसतं काय इथं पाण्यातून चालायला लागतं, डबा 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 घाण पाणी ते. रस्ते नाहीत ना काय नाही तर तसंच चालायला लागतंय, उड्या हानीत उड्या हानीत. कसं शिक्षण व्हायचे बाई लेकरांचे या शाळेचा, इतकं अवघड शाळेत येणं सोपं का, इतके पाण्याने रस्ते ते. चला आता शाळा उघडल्यापासून आज आलेले. आता इकडलं वातावरण बघू आपण कसं येतं. आता इथं रस्ता आहे का कसं, नाला आहे इथं आणि त्या नाल्यावरून जात असतात लेकरं. हड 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 कुत्रं बी आलं मला चावायला माग. हड. आता या रस्त्याचं बघू कसं आहे वातावरण. इथून लेकरं जात असतात ह्या नाल्यातून. हे हे नाला आहे, कसं जायचं बाई ह्या नाल्यातून रस्ता. मी आता शाळा सुरू झाल्यापासून आज आले इथं, हे असले रस्ता आहे, कसं चालायचं ह्या नाल्याहून. पूल होता पहिला, पूल फुटून गेला, इतकं असं झालंय बीडचं वातावरण. बीडचे सगळे पुलं फुटून गेलेत, रस्तेच राहिले नाहीत. हो का कुत्रं कसं झालंय, कुत्रं बी चाललंय त्या का उडी मारीत. मी तरी कशी उडी मारीन, कुत्रं कशी मारते बघा. कुत्र्याला जमतंय चालायला, मला चालता येईन का? बाप कसं जायचं. आता मी उतरायला लागले इथं, म्हणजे हे पूल होता, पूल फुटून गेला हे बांगर नाल्याचा, बांगर नाला म्हणून हे. आता मी इथून हळूच उतरून मला पड्याला जायचे, लेकरं आणायचेत मला. तर मी आता शाळा सुरू झाल्यापासून आज आलेले इकडं, म्हणून मला काय माहीत नाही या नाल्याचं, बघितलंच नाही. तर माझ्या मागं शिळी बी यायला लागली, तर हो का माझ्या मागं शिळी बी यायला लागली. हो का कसलं झालं ह्या नाल्याचं भयान. लेकरांना लय भीती बाबा ह्या नाल्याची, आहे का नाही हो? नाला सगळं फुटून गेलो. दरवर्षी नीट करतात. कसं फुटलाय पूल, आता पूलच राहिला नाही हो बारीक लेकरांना यायचा जायचा शाळेचा पूल, असलं झालंय वातावरण पुलाचं त्या. आता इकून कोण कोण जायचंय, आहे का रस्ता?
आज भयान रस्ता मालकानं दाखवून दिला गाड्या. आणा न्या टेन्शन नव्हतं. आज माझ्या बारी लावलीत मला काही सुधरा कुंकड कुंकड जावं, इकडं जा का इकडं जावं. इथं ना आल्याने रस्ता नाही. कोण ह्या बुळी बुळीनी बुळी बुळीनी निघायले कुंकड बी. इथं कशी उतरू आता? इथून इथं आले बाई इकडं. आता आता पुढल्या नाळ्या पुढल्या पुलाला काय झालं काय माहिती. पुढं बी एक लय मोठा पूल आहे, जर फुटला असला आम्हाला पार बिडातच जायला लागतंय. मग बिडातूनच लेकरं घेऊन यायला लागतात मला, मधून कुठून नाही येत येत. मग दुपारच होती आणूच तर मला दोन तीन तर वाजते सहज, दोन वाजतेनच मग आता आणूच तर. ते तिथं हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिरापर्यंत आले आता चलत. लेकरं चलणं मुश्किल आहे लेकरांची. आता मी आले बघा इथपर्यंत चलत. आता इथून पुढं कसं जायचं आहे पुढं पुढं दाखवते बघा कसं जायचं. तर ह्या मंदिराला खेटून तर आले मी. आता इथपर्यंत नाही बरं चांगलं. इथपर्यंत पहिल्या गाड्या येत होत्या हनुमान मंदिरापर्यंत, आता गाड्या येईन आता. हो का मंदिर, त्या हनुमान मंदिरापाशी आले बघा मी आता. अरे बाप, तिथं इथून मग इथून लेकरं न्यायचेत आता. छान पाऊस झालेला आहे बीडला, इतका पाऊस झाला ना विचारायची सोयच नाही. लय म्हणजे लयच पाऊस झाला आपीट. बीडच्या पगलीवाल्याने तर अशी मस्त साईडला निघून गेले बघा, नाही तर लय भेव होतं बीडवाल्यांना बी. ती नदी उकारल्यामुळं पाणी बाहेर नाही पडलं, नाही नदीचं पाणी बाहेर पडलं असतं. नदी यंदा उन्हाळ्यात उकारली होती ना त्याच्यामुळं. हा शाळा सुटली, लेकरं बी आले. आता मला टाईम झालाय आणायला, चिखला चिखलान जायला. बर शाळेत वर न्यायला लागले मी, पायऱ्या पायऱ्याने दंबी लागतो चलता चलता. चल चल चला, लेकरं लय शांत झाले रे. हो का लेकरं तर आमच्या इथं शाळेत किती लेकरं रे तुम्ही सगळे? तेवीस. अरे बाप, हो का आमच्या सार्थकची शाळा. यो फळा हे शिकत होते वाटतं. कोण शिकत होतं आता तुम्हाला? हां.
ते आमचा सार्थक, चल सार्थक. घातली बघा पाटील दप्तर. कसं चाललंय, लेकरं हसायलेत. तुम्हाला निघायचं नाही बाहेर? अहो का दीदी कशी हसते ती, नको नको, कशी लपायलेत लेकरं, कशी लपायलेत बघा शाळेत. मी सार्थकला न्यायला आले, बेंचच्या खाली लपायला लागले तर शाळेतले लेकरं पुरी. हा चल सार्थक, नाही चप्पल खाली सोडली मी. चल चल, पंधरा पाय देऊ नको. हम्म, का शाळेतून घेऊन चालले मी फायनली. आज माझी बारी होती मग शाळेची, म्हणलं चला आज माझी बारी, चला मी शेवट आणते. चला निघलोत बघा शाळेच्या बाहेर आम्ही. काय कर सार्थक, थांब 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 माझं थांब रे. शाळेत कशी झाडं झुडं सगळेच बघ. हम्म हम्म चालेल. म्हणलं शाळेतून खाली इथं दुकानात घुसला बघा. काय घेतोय काय काय घेतो रे? कुरकुरा घेतोय बघा. आता शाळेतून खाली आणला की लगेच दुकानात घुसतो, कटाळ करतोय, पाय पाय चालायचं नको म्हणतो, गाडी पाहिजे एखाद दिवस नको म्हणतो पाय पाय चालायचं, लगेच दुकानात घुसले. इथं कुरकुरे मुरकुरे दुकान भेटते तर. चल चला. अरे आपल्या ह्याला तरी फुलं घेऊ घाटाला थोडे. पिशी पिशी दे बरं, घाटाला फुलं घेता येतेच ना.
पैसेच नाही तिथून द्यायचे
हा आण बरं एक पिशी देते का?
काय नाही.
आण. आता फुलं झाड दिसलं मला, मग फुलं तोडीत बसले देवाला. हा देवाला फुलं तोडीत बसले, माळ होईन म्हणलं घाटाला.
घराचा हप्ता भरायचा, गाडीचा हप्ता भरतोय, घराचा हप्ता घराचे बँकेचे बँकेचे पैसे हो तीस हजार का काय म्हणला घरा
हा म्हणून मग बसले बाई तोडीत मी फुलं. आता शाळेत न्यायला आले, शाळेत जाऊन झा झाड हे लगेच फुलं झाड दिसलं मला. काय करा, चालता चालता काही दिसतंय मस्त. ए आण ना दादा फुलं, घाटाला होते ना आपल्या देवाला.
फुलं होय,
हा देवाला फुलं होते ना, आण बरं,
चला.
चल आण बा. बारीक द्या ना म्हणा एक पिशी.
नाही पाहिजे.
इकडे आण, दप्तरात टाकू आपण. चल चल मी तोडून टाकते दप्तरात. चल इकडे इकडे इकडे. सार्थकच्या दप्तरातच फुलं टाकते आता मी तोडून. इकडे जाऊन काय काय खातो रे? काय आहे?
आता ते काय कॅरी बॅग बी ठेवून द्यायना बरं का.
हा
याला दुकानात बंद
दुकानात बी ठेवू दे ना
कॅरी बॅग ठेवून द्यायना ना, ते बंदी आणायला लागली.
बाई. हे आता दिसले म्हणलं घाटाला होते ना फुलं, तर काय सार्थकला आमच्या भूक लागली. कुठे आहे सार्थक तू?
जो कुरकुरा खातोय, पाय पाय नाही चल वाटाणा.
काय खातो? पापा चल वाटा ना तुला का म्हण बाबा?
हम्म. काय माहित.
हा का? रोज कसं चल तू?
गाडीवर.
हा.
यम्मी.
हा, यम्मी.
खायचा का खायचा?
खायचा का खायचा कुरकुरा? हो का, लेकरं घेऊन आ- चालले मी तर एवढे कुत्रे तर कसे तर. हां, किती भीती लेकरांना शाळेतून आणताना. एखाद कुत्र्यानं धरलं बिरलं लय भेव आहे. हां, त्यामुळंच मग नमची पप्पा आणून सोडतात काय ना बाई. मला नाही का अचामा वाटायला ह्या कुत्र्यांचा बाप, इतके कुत्रे असते तिथं. त्यामुळंच आणून सोडतात का नमची पप्पा घरी लेकरांना. लेकरांना एकल्याला यायचं कामच नाही बघा इकडं. शाळेत बी भीती कुत्र्यांची. प्लेन कशी चालली दमाने, पटपट यावा ना, येत नाही इतकी पटकन. हो. चालली आता. तुला वाटलं काय तरी आली इकडे मम्मी फिरायला म्हणून तिला वाटतं दमान चला. ये ना मी चला नका. चालली कुंकड तरी. कुठं जायचंय? कुठं जायचंय?
चला आता पाय पाय.
चालायचं का? हो का?
पप्पा नाही आले.
खायला काय पैसे दिले काय तुम्हाला पप्पांनी? सुटली शाळा. इकडे कर, इकडे कर. हा हा, नक काढू इथं, लाज वाटते तिले.
नको काढू हिरो, चला आता.
का ते कुरकुरा म्हणून. मागं चल मग, नक काढू तर. हा, मागं तर चल ना मग, मागं चल ना. हो का? खात चालले दोघ, एकूण दोघं, एकूण छोटी एकूण सार्थक. शाळा सुटली ना. चला, शाळा सुटली, पाटी फुटली. त्याच्या काय बापाचं काढलं त्यांनी का म्हणून मारलं.
राहू दे व्हिडिओ आता किती जणांचे.
चालता येईन का तुम्हाला ह्या रस्त्याने?
नाही.
हा?
नाही.
नाही चालता येत?
हम्म.
त्या लोकांना घेऊन द्या. बघ आता, चला चल. सार्थक येता येते का छोटे?
नाही.
सार्थक तुला येता येईन का? हा, अयो, काय आहे छोटे?
नाला.
छोटे ना फुल आहे.
नाला फुल आहे फुल.
पहिला कसा होता,
चांगला होता.
आता चालता येते का?
नाही.
हा, नाही.
चल.
उड्या मारा, उड्या मारा.
चल चल.
थांब ना बाई, पडन बिडन मी पुलावून ह्या. अबो, अहो का लेकरं कशी येते उड्या मारून. सारं कुठे रे तू? हा, चल चल सार्थक, चल उडी मार. मारली बघा त्यांनी उडी. आ कशी उडी मारून येते नाल्याहून. पहिला पूल होता, आता पूल फुटला म्हणून ते तुटून गेला सगळा, फुटून तुटून. त्यामुळं चाललेत लेकरं तसे. धुपटी ही दप्तर धुपटी पाटीत गुंतून त्याची, त्याला चालीलं मोकळं. त्याचा हात दुखायला लागलाय उड्या मारू मारू. चला ये ना चिखलात म्हणून, त्यामुळं घेतली त्याची धुपटी. चला म्हणलं घ्यावा धुपटी त्याची.
कटाळ्यात लेकरं आमचे पाण्याने चालता येईना म्हणून इकून उड्या मारतात तिकून उड्या मारतात, पण चालायला काय येईना. छोटी लय वैतागली आज शाळेत, पावसाने लय दैन काढली म्हणती. पाऊस उगाच येतो म्हणती इतका, मग शाळा बुडती म्हणती. कशी हे इकून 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 रस्ता नग चल.
नको, एकूणच चल, सरळ चल ना. जाय
बघा हे आता कशी उड्या मारती सार्थक छोटी. ह्या आ, काय सार्थक हे?
ये मारा. दल दल दरदल दल दल
आ? आ. दर दर
दरदल तर तर
अरे बापरे, तर तरी
दरदली
अभि चला.
दलदल में फंस जाऊंगे तो नहीं आऊंगे.
छोटी छोटी आली का? कशी आली? उडी आणली का? अबो, बाबू.
ओ दलदल में
बाई हुंबलच झाली का बाई? धर बरं छोटे छोटे धर ना, धर तिकडे जा. आता हे दप्तर बी धर.
दलदल में लोग फंस गए,
फसले बाई मी इथं. तुला काय होत माझे दप्तर बी धर. अयो हाताने काढायची बारी झाली.
दलदल में लोग फंस गए.
बाय, चला.
बघा काही तर किती पाणी आहे, इतका पाणी कोणी मम्मी काहीतरी बघ काय
काहीच नाही.
आ, धर धर, मी फस गई मैं इधर आके. सार्थक बोलतो क्या बोलतो तू?
काय
नाही ना काय माहिती.
म्हणून का दलदल में लोग फंस गए, देख लो. गाड़ियां फंसना चाहिए तो लोग फंस रहे, ये क्या देखना पड़ रहा है.
जाऊ जाऊ म्हणलं का जरा पुढे चल गं छोटी तू.
हे बघा माझी मम्मी, आम्ही रोज चिखलातून येतो. आज माझी मम्मी घ्यायला आली तर मम्मीचे पाय आपले गाला नाही.
बघा, आज मम्मी आली आम्हाला घ्यायला. ती इतकी थकली ना, खूप थकली आहे. आम्ही तर रोज येतो ह्या चिखलात,
वर वर धर वर
आज आली तर थकली.
पहिल्यांदाच आली तर आज थकली लय.
लय चिखल आहे.
सार्थक आणि मी तर लय येत होत, रोजच येत होता. लय चिखल आहे, तुम्ही सकत पहा, पाणीच पाणी.
कमेंट मध्ये सांगा तुमच्याकडे आहे का असा चिखल.
हा, कमेंट मध्ये सांगा तुमच्याकडे असं चिखल आहे का. मम्मी, काय झालं, कम थांबली?
हे कटाळे माझ्या थकले मी. चलू चलू
चल चल, जवळ आले आता घर, चल
चलू सार्थक मला इतका पाय थकले माझ्या चिखलाने वैताग आला.
चल चल आता.
तुला काय होतंय? चल आता. रोज कशी येतात का तुम्ही इथं?
आम्ही येतो तर घर आला आता, चल.
घर आला कुशाल मला म्हणते बाई आम्ही कशी जातो तू रोज, आणि एक दिवस आली तर थकली.
हा.